तर बंधूंनो, आज बघू शकताय तुर्भे नाका हनुमान नगर इथे क्रांती मित्र मंडळाच्या माध्यमातून इथे हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि अध्यक्ष सोबत आहेत आपल्या बाबासाहेब गायकवाड हे त्या मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि प्रत्येक वर्षी यांच्या माध्यमातून चांगला हा कार्यक्रम होत असतो. आपण बघू शकता या ठिकाणी पूर्णपणे नियोजित असा हा कार्यक्रम इथे असतो. प्रत्येक वेळी बाबासाहेब गायकवाड यांच्या माध्यमातून इथे पूजा होते, पूजा अर्चना केली जाते. त्यानंतर ते आपले महाराज सुद्धा असतात आणि अशी बघू शकता या ठिकाणी सुंदर अशी प्रतिमा इथे आहे.
हे ह्या कार्याध्यक्ष
आणि आपण बघू शकता या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा घातलेली आहे आणि क्रांती मित्र मंडळचे जे पदाधिकारी आहेत, कार्याध्यक्ष आपले आहेत, त्यांच्या हस्ते इथे पूजा अर्पण होत आहे.
कार्याध्यक्ष
आपण बघू शकता या ठिकाणी चांगला असा कार्यक्रम इथे आयोजित केला जातो. अगदी थाटामाटामध्ये इथे हनुमान जयंती साजरी केली जाते.
आनंद येऊ दे.
आपण बघू शकता या ठिकाणी,
आनंद.
हे पालखी इथे तयार केलेली आहे. ही पालखी प्रत्येक वर्षी इथे यामध्ये मूर्तीपूजन करून पुन्हा इथे पूर्ण एरियामध्ये इथे या मूर्तीच्या दर्शनासाठी मिरवणूक निघते. आपण बघू शकता या ठिकाणी क्रांती मित्र मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड. बाबासाहेब, काय सांगाल आजच्या दिनाच्या विषयात?
आज या ठिकाणी हनुमान जयंती निमित्ताने सर्व येणाऱ्या भाविकांना मंडळाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. आणि ह्या मंडळामध्ये आता मी तर थोडा रिटायरच्या चक्करमध्ये आहे आणि यंग पिढी म्हणून सोम आणि सोमची जे टीम आहे यांना मी अध्यक्ष बनवण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. आणि याच्या पुढे येणाऱ्या कालखंडामध्ये येणाऱ्या दिवशी हीच अध्यक्ष राहतील. आणि आता की आमच्या वयानुसार आम्ही थोडंसं साईडला हटण्याचा प्रयत्न करू. आणि तेच मला बोलतात की साहेब तुम्ही काय करताय, म्हणून आता आम्ही आराम करायचा प्रयत्न आहे आणि यंग पिढीला आम्ही पुढे देण्याचा प्रयत्न करतोय. ह्या सार्वजनिकच्या माध्यमातून यंग पिढी आपली यंग जे जनरेशन आहे हे गणपती उत्सव, हनुमान उत्सव हे मोठ्या थाटामाटात हनुमाननगरमध्ये केले जाते आणि 10 दिवसा गणपती असतोय. या ठिकाणी पण सगळ्या मोठ्या संख्येने इथली जनता या ठिकाणी या क्रांती मित्र पाठीमागे उभी असते आणि त्याच माध्यमातून इथे कार्यक्रम केला जातो.
अतिशय चांगला मेसेज दिला तुम्ही की काही लोक वरिष्ठ झाल्यानंतर सुद्धा आपलं पद सोडायला तयार नसतात, परंतु तुम्ही एक युवकांना एक चांगलं मार्गदर्शन आणि एक चांगला चान्स देण्याचा प्रयत्न करताय. अत्यंत चांगली माहिती दिली, धन्यवाद.